दात दाखवा. सोडा. माझ्याकडे बघा. हा, दात दाखवा. सोडा. आता दात दाखवायच्या वेळी काय होतंय, तोंड त्या साईडला चाललंय, तर याला असा ठेवायचा. हात ठेवा असा, असा हात ठेवा इकडे हलका, हा असा, आणि असं वरती धरा, वरती ओढा. आता दाखवा दात. इथे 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 धरा, कानापाशी, इथे धरलं ना, कानापाशी घेऊन जायचं त्याला. हा, आता दाखवा दात. सोडा, परत सोडा, परत सोडा, परत सोडा. पूर्ण ताकद लावायची, जितकी ताकद आहे दातामध्ये. हा, सोडा, परत. हे करायचं आहे फक्त हाताने नाही, तोंडाने करायचं. हा, तोंडाने करायचं आहे. हात आपल्याला आधार देतोय, परंतु आपल्याला हे चालू करायचं आहे. तर याला चालू करायसाठी याला याच्या मदतीने करायचं आहे थोडाफार. ठीक आहे. आता एक राहिला, तोंड बंद करा आणि तोंडात हवा भरा. हवा निघू लागली. इतकंच धरा असा फक्त. आता हवा भरा. धरून ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सोडा, परत सोडा, परत सोडा, परत सोडा, परत सोडा. तर डोळे गच्ची बंद करा. हे सोडून द्या, फक्त डोळे बंद करा. लावा ताकद, लावा. छान. आता लावता येते थोडीफार मशीनने. हा, पूर्ण ताकद लावायचं बाबा. हा, सोडा, परत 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 एकदा. ठीक, ओके, छान. आ करा, आ. Okay, relax. हे जे तुम्हाला व्यायाम शिकवले मी, कोणते कोणते? पहिला हे घ्यायचा, दुसरा हे करायचा, तिसरा डोळा बंद करायचा, चौथा या साईडला असा ओढायचा, पाचवा काय आ करायचा. ठीक आहे. हे 5 व्यायाम जे आहे, तोंडात हवा भरायचा आणि हे धरायचा, हे 5 व्यायाम दिवसात.